साहेबांच्या कार्याची मोजता येत नाही उंची, बाबासाहेबांच्या कार्याची. जगाला शिकवली भाषा माणुसकीची, जगाला शिकवली भाषा माणुसकीची. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महापरिनिर्वाण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सहा डिसेंबर म्हणजेच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येथे दि दिन साजरा करण्यास जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा स हा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. सहा डिसेंबर छप्पन साली, सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हसली. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हसली. टपून बसला होता काळ त्या महापुरुषावरती, टपून बसला होता काळ त्या महापुरुषावरती. देशोदेशीची वाट पसरली, बदलून गेली ती धरती. देशोदेशीची वाट पसरली, बदलून गेली ती धरती. एका भयान रातीला गोडसापान पडल, गोडसापान पडल, मन त्याचच गडल. गळगळ त्या माणसा तुला वरती गाडल, तुला वरती गाडल, तुझं वजन वाढलं. भीम शंभर नंबरी एका महूच्या मातीत, भीम शंभर नंबरी एका महूच्या मातीत. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा. संपला नाही संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. धन्यवाद.